मी आहे आत्ता वर्धा जिल्ह्यातल्या सिंचन विभागामध्ये, सिंचन भवनमध्ये. त्यातच सिंचन भवन म्हणजे अ, जलसिंचन विभाग, पाटबंधारे विभाग यांचं मुख्य कार्यालय आहे वर्धा. आत्ता आम्ही या कार्यालयात जेव्हा बघितलं तर कुठलाही अधिकारी आणि याचे मेन इंजिनियर आहे, मेन अधिकारी आहेत गुप्ता, हे देखील या कार्यालयात नाही आहे. आम्ही विचारणा केली असता सर्व सांगत आहेत की आम्ही सर्व सुट्टीवर आहे. मग जर कार्यालयात कुणीही नाही तर फक्त शिपायाच्या भरोशावर कार्यालय चालणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यातच नेमकं म्हणजे गुप्ता हे सा सातत्याने वादाच्या भोवऱ्यात असणारे अधिकारी, ज्याने मोठमोठ्या प्रकल्पामध्ये भ्रष्टाचारात ज्यांचं नाव आलेलं आहे, महाकाळी प्रकल्प असो, पोथरा प्रकल्प असो, अन्य मोठमोठ्या प्रकल्पात त्यांचं नाव पुढाकारावर आहेत. गुप्ता हे जे अधिकारी आहेत हे सातत्याने भ्रष्टाचाराच्या भोवऱ्यामध्ये आहेत. आत्ताच त्यांनी करोडो रुपयाचे बिल काम न होता देखील पास केलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा, आज कार्यालयात कुठलाही अधिकारी नाही आणि सर्व सांगत आहेत की सुट्टीवर असल्यामुळे अधिकारी नाही. महत्त्वाचं कारण, जर काल निवडणुकीचा जरी निकाल लागला असेल पण आज अधिकारी सुट्टीवर असण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही. तर यावर आता वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी काय कारवाई करणार हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे की सिंचन विभागाचे जे अधिकारी आहेत हे सातत्यानं आपली मनमानी असेच सुरू ठेवणार आहे. Star Maharashtra news, Neeraj Pinjarkar, Wardha.